तुम्हाला माहित आहे का, आपल्या मुलांच्या मेंदूचा 80% विकास हा पहिल्या 10 वर्षातच होतो आणि या काळामध्ये योग्य वेळी योग्य अन्न जर दिलं नाही तर आपल्या मुलांच्या मेंदूचा विकास, स्मरणशक्ती आणि एकाग्रता थांबू शकते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 5 नैसर्गिक ब्रेन बूस्टर फूड्स जे तुमच्या लहानग्याचं मन तेजस्वी करतील, एकाग्रता वाढवतील आणि अभ्यासात जबरदस्त लक्ष केंद्रित करायला खूप मदत करतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी सांगितलेलं आहे मुलांच्या आजीवन यशाचं रहस्य. नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. आज आपण बघणार आहोत 5 अशी ब्रेन बूस्टर फूड्स की ज्याच्यामुळे आपल्या लहान मुलांची एकाग्रता वाढणार आहे, स्मरणशक्ती वाढणार आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला त्यांच्या अभ्यासामध्ये एकाग्रता करण्यामध्ये खूप होणार आहे. चला सुरू करूया. तर सर्वात पहिले मेंदूचं टॉनिक आहे बदाम आणि अक्रोड. बदामामध्ये omega 3 fatty acids, vitamin E आणि प्रोटीन असतात की जे आपल्या मेंदूची पेशी जे असतात त्या मजबूत करायला मदत करतात. बदाम मुलांच्या मेंदूचा ऑक्सिजनचा फ्लो सुधारतो आणि त्याच्यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता खूप सुधारते. बदामातील व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स मेंदूचा, मनाचा ताजेतवानापणा वाढवतात, स्मरणशक्ती वाढवतात आणि मानसिक थकवा कमी करतात. तर आता हा बदाम तुम्ही कसा द्याल? तर 4 ते 5 बदाम रात्री पाण्यामध्ये भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी सोलून मुलांना देऊ शकतो. जर आपण हे बदाम गरम दुधाबरोबर गेलं तर अजूनच उत्तम. आता एक बोनस टिप, बदामाबरोबर खजूर किंवा जर अंजीर दिलं तर याचा एक एनर्जी बूस्टर म्हणून परिणाम दिसतो. त्याच्यामुळे लहान मुलांची जी एनर्जी आहे, ऊर्जा आहे ती चांगली वाढते. बदामाबरोबरच अक्रोडही हा मेंदूचा चांगला मित्र आहे. अक्रोडचा आकारच मेंदूसारखा असतो. ह्या अक्रोडामध्ये omega 3 fatty acids, antioxidants, polyphenols आणि काही हेल्दी फॅट्स असतात. यामुळे आपल्या लहान मुलांचे मेंदू जे आहे तो शार्पर बनतो. अक्रोड मुलांची निर्णय क्षमता, सर्जनशीलता आणि स्मरणशक्ती वाढवतात. अक्रोडामधील ओमेगा 3 फॅटी ॲसिड्समुळे मेंदूच्या ज्या पेशी आहेत, ज्याला आपण न्यूरॉन्स म्हणतो, यांची क्षमता वाढते, यांची ताकद वाढते आणि याच्यामुळे स्मरणशक्ती चांगली वाढते आणि जे डिमेन्शिया किंवा विसरण्याचे जे आजार आहे ते कमी व्हायला मदत होतात. आपण दररोज एक अक्रोड दुधामध्ये भिजवून देऊ शकतो किंवा ड्रायफ्रूट मिक्समध्ये करून देऊ शकतो. दुसरं ब्रेन बूस्टर फूड आहे गाईचं तूप आणि दूध.
आपल्या आजीच्या काळामधलं सर्वोत्तम मेंदूवर्धक फूड म्हणजे गाईचं तूप. गाईच्या तुपामध्ये व्हिटॅमिन ए, डी, ई, के आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतात आणि दुधामध्ये calcium, protein, vitamin B complex आणि फॉस्फरस असतात. तूप हे मेंदूला पोषण देणारं आणि शांतता देणारं अन्न आहे. तूप मेंदूतील न्यूरॉन कनेक्शन सुधारतं आणि ताण कमी करतं. हे पेशींचं संरक्षण करून ब्रेन सेल्सची दुरुस्ती आणि वाढ करतं. तूप आणि दूध एकत्र घेतल्यामुळे मेंदूला ऊर्जा आणि शांतता मिळते आणि त्यामुळेच लहान मुलांच्या रोजच्या आहारामध्ये गाईचं शुद्ध तूप समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. हे तूप आपण रोज 1 ते 2 चमचा जे आहे ते एक तर भातावर देऊ शकतो किंवा पोळीवर टाकून पण देऊ शकतो. लहान मुलांसाठी हे मेंदू आणि पचन ह्या दोन्हीसाठी खूप उत्तम टॉनिक आहे. तिसरं ब्रेन बूस्टर फूड आहे ताजी फळं. रोजच्या आहारामध्ये ताजी आणि रंगीत फळांचा समावेश नक्की करावा, विशेषतः जांभळ्या रंगाची फळं, उदाहरणार्थ द्राक्ष, डाळिंब, प्लम, ब्लूबेरी, करवंद यासारखी फळं. या फळांमध्ये anthocyanin, antioxidants, polyphenols, omega 3 fatty acids आणि व्हिटॅमिन सी यांचं प्रमाण चांगलं असतं, जे मेंदूच्या पेशींना संरक्षण देतं आणि लर्निंग पॉवर आणि मेमरी पॉवर खूप चांगलं वाढवतं. फळांतील ह्या घटकांमुळे मेंदूच्या पेशी दुरुस्त होतात, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते आणि मेंदूमधील रक्ताभिसरण वाढतं. फळांमधील अँटीऑक्सिडंट जे आहेत ते मेंदूमधील न्यूरल कनेक्शन खूप चांगलं वाढवतात आणि त्याच्यामुळे लहान मुलांची जी स्मरणशक्ती आहे ती चांगली वाढते. चौथं ब्रेन बूस्टर फूड आहे मासे किंवा डाळी. मेंदूला चालना देणारा आणि स्मरणशक्ती वाढवणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स. माशामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स याबरोबर DHA, protein आणि व्हिटॅमिन ई पण असते. मासे विशेषतः रोहू, सुरमई, बांगडा हे लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी खूप महत्त्वाचे आहेत. पण जर तुम्ही शाकाहारी असाल तर काळजी करू नका. डाळी, त्यामधील मूग, हरभरा, सोयाबीन, राजमा यासारखे जे डाळी आहेत ते आपल्याला पर्याय म्हणून वापरता येतील. या पदार्थांमध्ये protein, vitamin B, iron, zinc, fibre हे असतं, जे मेंदूची वाढ आणि लक्ष केंद्रित करायला चांगली मदत करतं. मासे किंवा डाळींचा आहार लहान मुलांच्या मेंदूंना शक्ती देतं, ऊर्जा देतं, त्याचबरोबर न्यूरो ट्रान्समिशन सुधारतं आणि त्याचा परिणाम म्हणून समजशक्ती वाढायला खूप चांगली मदत होते. पाचवा ब्रेन बूस्टर फूड आहे ब्राह्मी आणि शंखपुष्पीयुक्त पावडर किंवा दूध. आयुर्वेदानुसार ब्राह्मी आणि शंखपुष्पी या दोन वनस्पती मेंदूचं पोषण करतात. ब्राह्मीमध्ये बाकोसाइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स, तर शंखपुष्पीमुळे फ्लेवोनाइड्स आणि अल्कोलाइड्स असतात. ह्या औषधांमुळे स्मरणशक्ती, शिकण्याची क्षमता आणि मानसिक स्पष्टता चांगली वाढते. या दोन्ही वनस्पती न्यूरनल रिपेअरला मदत करतात. शंखपुष्पी चिंता, तणाव आणि मानसिक थकवा दूर करून चांगली झोप लागते त्याच्यामुळे आणि मानसिक क्लॅरिटी चांगली मिळते. तुम्ही ब्राह्मी, शंखपुष्पी यांचं सिरप किंवा पावडर स्वरूप जे दुधामध्ये मिक्स करून घेऊ शकतात. आता एक महत्त्वाची योगा टिप.
आपल्या मेंदूला सक्रिय आणि शांत ठेवण्यासाठी, स्मार्ट बनवण्यासाठी फक्त आहार महत्वाचा नाही, त्याच्याबरोबर रोज सकाळी फक्त 5 मिनिटं जर आपण भ्रामरी प्राणायाम, ओंकार जप आणि सूर्यनमस्कार जर ह्या 3 जर योगक्रिया केल्या तर याचा लहान मुलांच्या भविष्यासाठी खूप मोठा परिणाम होतो. यामुळे मुलांचा मेंदू, शरीर आणि मन यांचा समतोल राहण्यास चांगली मदत होते. तर पालक मित्रांनो, आपण बघितले लहान मुलांच्या आहारामधील आवश्यक असलेले हे 5 सुपर फूड्स की ज्याच्याने ब्रेन बुस्टिंग व्हायला खूप मदत होणार आहे. पण लक्षात घ्या, ह्या सुपर फूड्स बरोबर योग्य झोप, खेळ आणि आनंदी वातावरण हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून लहान मुलांच्या मेंदूचा विकास आणि वाढ खूप चांगला होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Dr.Ravi's Little Yogis ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, फ्रेंड सर्कल बरोबर शेअर करायला विसरू नका. चला आपण मिळून तयार करूया स्मार्ट, फोकस्ड आणि काम लिटिल योगीज. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.